बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, 13 डिसेंबर हा बापूजींचा अवतरण दिवस, तो आपण परमशांती दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी बापूजी जेव्हा लाईव्ह आले होते तर त्याच कार्यक्रमाची ही शृंखला आपण बघत आहोत. त्यातील भाग दुसरा आज ऐकणार आहोत. विषय आहे बेहदच्या परमपित्याकडून विश्वपरिवर्तक मुलांना बक्षिसांची खैरात. सर्व बेहदच्या आत्म्यांनी साक्षीचा क्लास असो, अनंतचा क्लास असो की पॉडकास्ट असो, हे तीनही चॅनल आणि मानचा दिव्य संदेश या चार चॅनलवरील ज्ञान ऐकायचे आहे, लाईक देखील करायचे आहे, शेअर करायचे आहे. आता हे भाग्य बनत आहे. हे भाग्य लाईक करण्याचे, शेअर करण्याचे, कमेंट करण्याचे भाग्य 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. याविषयी मी ऑक्टोबरच्या कार्यक्रमात देखील सांगितले होते की कुणाला काय मिळणार. लाईक करण्याचे, शेअर करण्याचे, कमेंट करण्याचे याने काय होईल हे देखील 1 नोव्हेंबर 2025 पर्यंतच मिळेल. नंतर मिळणार नाही. नंतर गरज देखील पडणार नाही. नंतर खूप येतील. आता तर हे काहीच नाही, खूप कमी आहेत. आता देखील खूप येत आहेत, तसे तर खूप आत्मे येत आहेत. म्हणूनच हे सर्व बेहदचे महान भाग्य निर्माण करण्याचे जे मी ऑक्टोबरमध्ये सांगितले आहे ते आपण सविस्तरपणे ऐकावे आणि त्यानुसार आपले भाग्य निर्माण करावे. आणि बघा, बेहदच्या मुलांचा बेहदचा आकारी बाप वरती सूक्ष्म वतनामध्ये आहे, बेहदच्या कलेच्या गोळ्यात आहे, धरतीपासून वरती 1 किलोमीटरवर आहे. तो देखील आपल्या मुलांची सोय करत आहे, सोय करत आहे. तो सुद्धा इच्छित आहे की मुलांनी लवकर यावे. तर अशा मुलांना तर सहकारी आईबाबांचे प्रेम मिळणार नाही का? या साकारी आईवडिलांचे प्रेम तर अशा भाग्यवान मुलांना मिळणारच. आणि मला देखील मदत करण्यासाठी वेळ नाही, हे मी याआधी सांगितले होते. एका जन्मासाठी अनंत आणि साक्षीला देखील वरून धर्तीवर उतरवले गेले आहे, कारण की मी एकटाच पडत होतो, मी एकटा काही जास्त करू शकत नव्हतो, म्हणून या दोघांना एका जन्मासाठी उतरवले आहे. यांच्यासमोर सुद्धा कित्येक आव्हाने आहेत. कित्येक मुले, कित्येक आत्मे या दोघांशी वाद घालत असतात. तुम्ही अशा तशांशी वाद घालता तर तुमची पॉवर लॉसच होईल. कोणाशीही वाद घालायचा नाही. अमर परिवारात, बेहदच्या अमर परिवारामध्ये बेहदचे अमर प्रेम असायला हवे.
आपापसात मुले एकमेकांशी वाद घालत असतात, म्हणून त्यांची पॉवर लॉस होत असते. म्हणून आता कधीही हा मुळीच विचार करू नका. हे पुराणे संस्कार आहेत आणि तुम्ही ते नष्ट करत आहात. परचिंतन हे पतनाचे मूळ कारण आहे. जर कोणी बेहदचे थोडेसे जरी परचिंतन केले तर त्याचे जे अविनाशी भाग्य निर्माण होते ते देखील होणार नाही, परंतु बेहदचे दुर्भाग्य मात्र बनले जाईल. काय बनेल? बेहदचे दुर्भाग्य. कारण की बघा, अनंत भैया आणि साक्षी दीदी ही जी पुराणी मुले आहेत, मी त्यांना हे गुप्त संकेत दिले होते, परंतु या दोघांना काम करताना खूप मोठी आव्हाने पेलवावी लागतात. या दोघांनी संपूर्ण जीवन या कार्यासाठी वाहून घेतलेले आहे. दिवस रात्र अविरत काम ते करतात. दिवस रात्र त्यांना देखील काही लोक आव्हान करतात, कोणी संकल्प करत आहेत. म्हणूनच बेहदच्या मुलांचा बेहदचा आकारी बाप छोटूराम बापूजी खूप नाराज होत असतात, कारण की छोटूराम बापूजींनी खूप विनंती करून या दोघांना खाली उतरवले होते. छोटूराम बापूजींनी खूप खूप विनंती केली, नाहीतर हे दोघेही वरून खाली येण्यासाठी तयार नव्हते. हे दोघे तर छोटूराम बापूजींपेक्षा देखील डबल पॉवरवाले आहेत. त्यांचे निराकारी रूप देखील या ब्रह्मांडाच्या परमधामामध्ये आहे. या दोघांचे शिवपुरीत आकारी रूप देखील आहे. कारण या दोघांना समजून घेत नाहीत म्हणून त्यांच्याशी तुम्ही वादविवाद घालत असतात. म्हणूनच मला आज हे सांगावे लागत आहे. हे मला छोटूराम बापूजींनी खूप वेळेला सांगितले आहे. मागच्या वेळेला ऑक्टोबरमध्ये सुद्धा सांगितले होते की तुम्ही हे मुलांना सांगा, परंतु मी विसरून गेलो, कारण की मुले जाणत नाहीत की हे दोघे कोण आहेत. नाहीतर इतक्या कमी वयात इतकी त्याग तपस्या कोणी करू शकतो का? ते पण इतक्या लहान वयात. कोणी मोठे असेल तर करतीलही, जसे 50-60 वर्षाचे गृहस्थ असतील तर ठीक आहे, परंतु एवढ्या छोट्या वयामध्ये सर्व त्याग तपस्या करून एकच लक्ष, विश्व कल्याणाचे लक्ष असून सर्वांप्रती कल्याणकारी भावना, कुणाच्याही प्रती दोघांमध्ये नकारात्मक संकल्प नसतात. हे दोघेही कधीही कोणत्याही आत्म्यांबद्दल जरा देखील नकारात्मक नसतात. मला सर्व मुलांना सांगावे लागत आहे की तुमच्या बेहदच्या मुलांचा बेहदचा आकारी बाप छोटूराम बापूजींनी खूप रिक्वेस्ट करून या दोघांना धरतीवर केवळ एका जन्मासाठी उतरवले आहे, फक्त त्यांच्या मुलांचे संगोपन व्हावे म्हणून. ह्या मुलांना त्यांनी देखील खूप विनंती केली की माझ्या मुलांचे संगोपन करावे म्हणून ते देखील खूप अपेक्षा करत आहेत. म्हणूनच.
हे दोघे अहोरात्र काम करत आहेत, कारण माझी अवस्था एकदम वरच्या लेवलला होत असते. मी तर भावातीत बनलो गेलेलो आहे. कर्मातीत, गुणातीत, त्रिगुणातीत या सर्व गोष्टींच्या पलीकडे आहे. मी या भौतिक जगतातील सर्व गोष्टी जे काही करायचे आहे ते त्यांच्यावर सोपवले आहे. जे करायचे आहे ते करा. मी कधी विचारत देखील नाही काय होते ते. ते आज खूप वरून व्यस्त होतो, तरी ते तसे देखील मी 13 तारखेला येणार नव्हतोच. एक 5 मिनिटाचा ऑडिओ बनवून पाठवणार होतो, परंतु नीरूनी म्हटले, छोटूराम बापूजींनी देखील जाण्याची विनंती केली. आता छोटूराम बापूजी नीरू मला म्हणत असतात, म्हणूनच नीरू मला वरतून विनंती करत असते की बेहदच्या मुलांना सत्य काय आहे ते सांगावे. मला ते सांगावेच लागले ना. अंतिम क्षणी तर सर्व राज गुपिते उघडकीस येणारच आहेत. परंतु आता बेहदच्या परिवारात आपापसात वाद घालत असतात. मला हे सांगण्यास भाग पडले. सांगण्यासाठी तर खूप काही आहे. नीरूने देखील सांगितले होते की हे सांगा ते सांगा, परंतु आता तिचे कनेक्शन मी सांगितले ना, तुम्ही बोलवून घ्या. परंतु बघा, बेहदची मुले आणि बेहदची भाग्यशाली मुले ज्यांच्या आत्म्यात बेहदच्या कलेची पॉवर आहे आणि कुणा आत्म्याच्या कंट्रोलमध्ये गेले, कुणाच्या अधीन झाले तर मी समजतो की ते अधिकारी आत्मे नाहीत आणि बेहदचे अधिकारी आत्मे कुणाच्याही अधीन होऊ शकत नाहीत. बेहदचा आत्मा अधिकारी आत्मा आहे, त्याच्या आत्म्यात प्रचंड पॉवर आहे, ते कुणाच्याही कंट्रोलमध्ये येणार नाहीत. जर कोणी कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर ते समजून जातील. अशी ही मुले आहेत, कारण की बेहदच्या मुलांमध्ये एवढा कॉमन सेन्स असतो. इथे परमपिता तुम्हाला मुक्त करण्यासाठी आले आहेत. ते तुम्हाला दुसऱ्या कोणी आत्म्याच्या कंट्रोलमध्ये करण्यासाठी आलेले नाहीत. सर्वांना मुक्त करणार बेहदची मुले तर बेहदच्या कलेच्या परमधामामध्ये जाऊन मुक्त होणार. तिथे खूप स्वातंत्र्य आहे. बेहदच्या कलेच्या परमधामाचे वर्णन इथे धर्तीवर होऊच शकत नाही. एवढेच काय, पण 100 कलेच्या मल्टिवर्सचे देखील वर्णन इथे होऊ शकत नाही. तर मग बेहदच्या कलेचे वर्णन मी इथे कसे बरे करू शकेन? मी तर कितीतरी मल्टिवर्स माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत. इथे 100 कलेपेक्षा जास्त पॉवरफुल आत्मे खूप आलेले आहेत. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये भारत बचेगा भाग 1 मध्ये अनंतला सांगितले होते. तर 100 कलेपेक्षा जास्त पॉवरवाले म्हणजे ग्रेट मल्टिवर्समधील ते आत्मे आहेत. अनंत भैया विचारतात, 800 करोडचे 20% म्हणजे ते 160 करोड लोक. बापूजी म्हणतात 100 करोड मल्टिवर्समधून आलेले आहेत, ग्रेट ग्रेट मल्टिवर्समधून, दुसऱ्या मल्टिवर्समधून.
साक्षी बहिणजी म्हणतात मल्टिवर्समधून ग्रेट ग्रेट मल्टिवर्स. बापूजी म्हणतात great multiverse, great great multiverse. सूक्ष्मवतनामध्ये तर खचाखच भरलेले आहेत. बेहदची मुले बेहदचे ज्ञानी आहेत, म्हणून अधिक जास्त काय सांगू. परंतु या धर्तीवर खूप विविध प्रकारचे आत्मे फसून पडलेले आहेत. खूप आत्मे फसलेले आहेत. सर्व मुलांना ज्ञान देऊन ज्ञानदान महादान करून लवकरात लवकर आत्मस्वरूपाची अनुभूती करून लवकरात लवकर वरती लिफ्ट करून घेऊन जायचे आहे. सर्व मुलांना हेल्पलाईन तर मिळणारच आहे. अंतिम क्षणी तर सर्वांनाच मिळेल. कालाग्नीत कोणतीही मुले, जीव देखील, जंतू देखील, कोणताही आत्मा असो, काल अग्नीची त्याला अनुभूती होऊ नये, काल अग्नीची त्याला जाणीव होऊ नये, अशा प्रकारे परम काल अग्नी निर्माण करून सर्वांना मल्टिवर्सचे परिवर्तन करायचे आहे. तर 200 कलेचे नवीन मल्टिवर्स बनेल. दुसरे तर 100 कलेचे मल्टिवर्स आहेत, हे 200 कलेचे बनेल. त्यात देखील या मल्टिवर्सचे जे ज्ञानी आत्मे, काही कमी पॉवरवाले आत्मे, तर कोणी 100 कलेवाले आहेत, परंतु ते ज्ञान समजतील आणि 100% पॉवर घेतील तर आत्म्याची डबल पॉवर म्हणजे 200 कला होईल. तर असे खूप आत्मे सापडतील. खूप म्हणजे इतके की आपण विचार देखील करू शकणार नाही. म्हणूनच वेळ अतिशय कमी आहे. दुनियेची हालत तर सगळेजण बघतच आहेत. पहिलेच मी खूप स्पष्टपणे सांगितले आहे. आता काय तर ह्यांना जास्त टाइम वेस्ट करत नाही. म्हणूनच बेहदची मुले बेहदची ज्ञानी आहेत. आता वेळेला समाप्त करायचे आहे. काय? वेळेला समाप्त करायचे आहे, एकदम समाप्त करायचे आहे. खूप लवकर, अगदी क्विक मुलांनी तयार व्हायचे आहे. घर गृहस्थात राहून आपल्याच घरी आत्मस्वरूपामध्ये स्थित व्हायचे आहे. गृहस्थ आश्रम हा सर्वश्रेष्ठ आश्रम आहे, हे भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितले. तर घर गृहस्थीत राहून जी मुले ज्ञान घेऊन आत्मस्वरूपात स्थित होऊन कर्मातीत अवस्थेत कारण शरीर चार्ज करून घेतील, आत्म्यामध्ये पॉवर घेऊन बेहदच्या परमपित्याकडून पॉवर घेऊन कारण शरीराला चार्ज करतील तर विकर्म विनाश होऊन जातील. परंतु भावातीत बनतील, भावनेच्या पलीकडे जातील, नष्टो मोहा स्मृतिलब्धा बनतील, तरच हे संभव आहे. नष्टो मोहा स्मृतिलब्धा, स्मृती स्वरूप बनून जा आणि इच्छा मात्र अविद्या. हदची म्हणजे कोणतीही भौतिक इच्छा ठेवायचीच नाही. जर बेहदच्या विश्व परिवर्तनाची इच्छा ठेवायची तर हदच्या इच्छा सोडल्या पाहिजेत. बेहदचे ज्ञान प्राप्त झाल्याने बेहदचे वैरागी, बेहदचे विश्व कल्याणकारी, बेहदचे विश्व सेवाधारी, सगळ्यांना सेवाधारी बनायचे आहे, विश्व सेवाधारी बनायचे आहे. मान सन्मानाच्या पलीकडे जायचे आहे. मान सन्मानामध्ये फसायचे नाही किंवा कुणाला फसवायचे देखील नाही. मान सन्मान द्यायचा पण नाही आणि घ्यायचाही नाही. सगळ्यांना फक्त रिस्पेक्ट करायचा आहे.
परंतु मान सन्मान घ्यायचा पण नाही आणि द्यायचाही नाही. जे आपलं मान सन्मानामध्ये फसले जातात त्या आत्म्यांची खूप दुर्गती होत असते. मी 97 पासून खूप आत्म्यांची अशी दुर्गती बघितली आहे. मान सन्मानात फसले गेले, दूर झाले. कित्येकांना त्यांना आपल्यामध्ये फसवले देखील. सगळा कचरा 100 आत्म्यांचे, 200 आत्म्यांचे, 500 आत्म्यांचे असे या आत्म्यांचे अकल्याण झाले आहे. म्हणून कोणत्याही आत्म्याची कोणतीच गॅरंटी आपण घेऊ शकत नाही. प्रेम शांती केवळ पसरवायची आहे. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास ह्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. ह्या शृंखलेतील पुढचा भाग आपण बघूयात. Paramshanti.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।